सहायता कक्षाचे प्रमुख माननीय मंगेशजी चिवटे, त्याचबरोबर रामहरी राऊत साहेब, त्याचबरोबर व्याख्याते किरणजी कोरे यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आम्हाला अतिशय आनंद होतोय की आज अंबेजोगाई शहरामध्ये आपण या ठिकाणी आपलं आगमन झालं आणि कुठल्या का होईना माध्यमातून तुम्ही या अंबेजोगाई शहरातील पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी या पत्रकार कक्षामध्ये उपस्थित झालेला आहात. आपल्याला सांगायला हरकत नाही की जसं आपण संपूर्ण महाराष्ट्रातील रोग्यांची आरोग्याची काळजी जसं घेता मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून, तसंच आमच्याकडे मराठी पत्रकार परिषदेची आमची संघटना आहे, तर त्याच्यासाठी आम्ही अंबेजोगाई तालुक्यासाठी डॉक्टर राजेश इंगोले यांना वैद्यकीय कक्ष प्रमुख म्हणून नियुक्त केले. आमच्या म्हणजे खरंच आरोग्याची काळजी अंबेजोगाईसाठी तेच स्वतः बघतात. वर्षातून 2-3 शिबिर घेणं असतील किंवा इतरही काही वेळेस जर काही कुणाची अडचण असेल तर वैद्यकीय क्षेत्रात ते मदत निश्चित करत असतात. मी आपल्याला सांगू इच्छितो की जसं की आपण महाराष्ट्रातील तमाम आरोग्याची माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण जसं पूर्ण महाराष्ट्रवासियांची काळजी घेत आहे, तसं आपणा सर्वांना अशी विनंती करायची की पूर्ण महाराष्ट्रातील जे काही आमचे पत्रकार बांधव आहेत, या जसं इतर ज्या काही आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या आपल्या ज्या सवलती आहेत त्याच सवलती आमच्या पत्रकार बांधवांसाठी लागू. दुसरी काय अशी वेगळी काही कुठली सवलत नाही आमच्यासाठी. भले आमच्याकडे काय अधिस्वीकृतधारक पत्रकार असतील त्यांच्यासाठी सुद्धा अशी काही स्पेशल अशी कॅटेगरी नाही आहे. परंतु मी आपल्याला या माध्यमातून निश्चित विनंती करेल की आपण फक्त पत्रकारासाठी याच्यामध्ये काय ॲडिशनल करता येईल हे निश्चितच जर प्रयत्न केला, मुख्यमंत्री साहेबांच्या काही निदर्शनास गोष्टी आणून दिल्या तर आम्हाला या पत्रकार बांधवाला फायदा होईल. वास्तविक पाहता आमच्या काही पत्रकार बांधवांसाठी यापूर्वी काही दुर्घटना घडल्या, काही दुःखद निधनं झाले, अशा वेळेस काही असं वेगळं कुठल्याही आम्हाला मदत मिळत नाही किंवा कुठल्याही आरोग्याची अशी स्वतंत्र सुविधा मिळत नाही. मग अशासाठी काहीतरी आम्हाला निश्चितच आपल्या माध्यमातून जर काही मदतीचा हात जर काही पुढे करता आला तर आपण निश्चितच पाहावं. आपल्याला म्हणजे मगाही आम्ही बोलताना सांगितलं की खरं तर आजकालचे जे काही नागरिक आहेत किंवा हे मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून खरोखरच त्यांना ही मदती मिळत असते. तुम्हाला सांगायला हरकत 2010 साली माझ्यावर जो हल्ला झाला, मी मगाशी सांगितलं, अक्षरशः सगळं आम्हाला स्वखर्चानेच करावं लागलं. त्यावेळेस काही मुख्यमंत्री सहायता निधी नव्हता आणि जे माझ्यावर हल्ला झाला म्हणूनच मला मराठी पत्रकार परिषदेचं बीड जिल्ह्याचं हल्ला विरोधी कृती समितीचं प्रमुख एस एल देशमुख सरांनी केले. आणि आता तुम्ही जसं अशोक आमच्या दळवीनं सांगितलं की खरोखरच कसे हल्ला विरोधी कृती समिती आम्ही तालुका प्रमुख त्यांना केले. आम्हाला माहिती की तसा माणूस जर इथं आम्ही हल्ला विरोधी कृती समितीचा प्रमुख केला तर आमच्या कुणावरही हल्ला कोणी इथं करू शकणार नाही. तर मला फक्त आपल्याला एवढं सांगायचं की आपण आमच्या पत्रकार बांधवासाठी काय अधिकाधिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देता येतील यासाठी भविष्यामध्ये आपण निश्चितच आपल्या मनामध्ये ह्या विषय ठेवून काय प्रयत्न करता येतील ते करावे. या प्रसंगी.
त्यानंतर आंबेजोगाईचे कल्चर ज्याला म्हणतो आपण ते थोडं लक्षात आलं की मराठवाड्याचं सांस्कृतिक राजधानी जर आंबेजोगाई म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. खूप चांगल्या पद्धतीची संवेदनशील विचार करणारी, किंबहुना राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या सजग असलेली, चौकस असलेली ही सगळी नगरी आहे, इथे सगळी माणसं आहेत. आणि म्हणून मला खूप आनंद होतो की तुमच्या सर्वांशी संवाद साधतोय. खरं पुण्यामध्ये काही वर्षांपूर्वी एक छोटेखानी वार्तालाप झाला होता माझा, त्यावेळी जसं दडपण आलं होतं त्या वार्तालापामध्ये, तसं एक कळत नकळतपणे एक दडपण तुमच्या सगळ्यांच्या समोर आज बोलताना येतंय. कारण मी जसं म्हणालो की मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आंबेजोगाई आणि त्यातले वैचारिक तुम्ही सगळे मंडळी, पत्रकार मंडळी आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर आज ही वार्तालापाची संधी मिळाली आहे. मी आंबेजोगाई मराठी पत्रकार संघाचं सुरुवातीलाच मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आज शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, रामहरी राऊत प्रतिष्ठान तथा आरोग्यदूत फाउंडेशन आणि रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं महिनाभरापूर्वी आपण दिव्यांग बांधवांच्यासाठी नोंदणी शिबिर ठेवलं होतं, ज्यांना गँग्रीनमुळं एखादा पाय कट करावा लागला आहे, कुठल्या एखाद्या दुर्घटनेमध्ये मळणी यंत्रामध्ये कोणाचा हात गेला आहे, कडबाकुटीमध्ये कोणाचा हात गेलेला आहे, रसवंतीगृहामध्ये कोणाचा हात गेलेला आहे, असे खूप उदाहरणं आपण समाजामध्ये बघतो. पण अनेक वेळेला आपल्याला माहिती नसतं की आपली इच्छा असते खूप की अरे बघितल्यानंतर काही सेकंदासाठी आपल्याला कणव निर्माण होते, आपल्याला वाईट वाटतं की अरे किती वाईट झालंय त्या व्यक्तीचं आणि परमेश्वरांनी असं नको करायला हवं होतं, असेही मनामध्ये भावना उमटतात. मात्र त्या भावना तेवढ्यापुरत्याच मर्यादित राहतात आणि काही वेळाने आपण आपल्या जीवनाच्या काटकाटक्यामध्ये तो समोर आलेली व्यक्ती विसरून जातो, ती घटना विसरून जातो.
मात्र या निमित्तानं मला आज तुम्हाला जाहीरपणे नम्र विनंती करायची आहे की आंबेजोगाई पंचक्रोशीमध्ये असो, तालुक्यामध्ये असो किंबहुना अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये असो, कोणीही यापुढील काळामध्ये पत्रकार मंडळी तुम्ही सगळे संवेदनशील आहात. मी देखील तुमच्यातलाच एक बांधव होतो आणि कदाचित पत्रकारितेमध्ये काम केल्यामुळं ती संवेदनशीलता जपण्याचं काम प्रशासनामध्ये राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी करतोय. तर माझी विनंती राहील की कोणीही एखादा दिव्यांग बांधव दिसला की ज्याला एक हात नाही किंवा एक पाय नाही आहे, अशांची नावं तुम्ही आमचे वैद्यकीय मदत कक्षाचे सहकारी शिवसेनेचे राज्याचे कक्षप्रमुख राम राऊतजी, त्याचबरोबर ऋषिकेशजी लोमटे, प्रथमेशजी पाटील, गजानन मुडेगावकर या ठिकाणी आहेत, किरणजी कोरे आहेत, यांच्याकडे देऊ शकता. ज्यांच्या माध्यमातून मला असं वाटतं की तुमच्याही माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये रुग्णसेवा एक चांगल्या पद्धतीनं होऊ शकेल. आजचा आंबेजोगाई शहरामध्ये येण्याचं निमित्त आणि खऱ्या अर्थानं औचित्य ते होतं. त्यासोबतच उद्या सकाळी 11 वाजता शिवसेना पक्षाच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे असतील, आमचे युवा सेनेचे बाजीराव चव्हाण असतील, आमचे व्याख्याते किरणजी कोरे असतील, यांच्या शुभ हस्ते बांधकाम कामगार जे मजूर आहेत ज्यांची नोंदणी मला वाटतं गेल्या 2-3 महिन्यांपासून केलेली आहे आमच्या ऋषिकेशजी लोमटे आणि गजानन मुळेगावकरांनी, त्यांना बांधकाम पेटी साहित्य वितरणाचा एक सामाजिक उपक्रम उद्या सकाळी 11 वाजता आयोजित केला गेला आहे. त्यासोबतच शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील आहे. तर माझी या कार्यक्रमाच्या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच विनंती राहील की आपण सर्व पत्रकार बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येनं उद्या देखील या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून उपस्थिती दर्शवावी, जेणेकरून काही आणखी योजना ज्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपण ज्या लोकांच्यासाठी करतोय त्या देखील तुमच्यापर्यंत पोहोचतील. मगाशी आंबेकर साहेबांनी काही उल्लेख केले की पत्रकार हा घटक आणि या पत्रकार घटक जो समाजामध्ये घडणाऱ्या सगळ्या घटनांचं बिंब प्रतिबिंब किंवा एक समाजामध्ये नेमक्या काय काय घडत आहे ते सगळं आपल्या वर्तमानपत्रांच्या द्वारे, आता नव्यानं यूट्यूब चॅनलच्या द्वारे आपल्या सगळ्या समाजामध्ये पोहोचवण्याचं काम करतो. एक जागल्या म्हणून खऱ्या अर्थानं पत्रकारितेचं काम राहतं आणि या सगळ्या कामाच्या स्वरूपामध्ये काही वेळेला प्रशासनाचा, शासनाचा, राज्यकर्त्यांचा रोष देखील पत्करावा लागतो आणि त्यामधून पत्रकारांवर हल्ले अशा देखील घटना होतात. आंबेकर साहेबांनी त्यांचं स्वतःचं उदाहरण दिलं 2009चं. त्यांनी मगाशी आपलं नाव विसरलो, अशोक दळवी यांची देखील ओळख करून दिली. मी त्यांना गमतीमध्ये म्हणलं की तुमच्यासारखे जर फिटनेसवाले पत्रकार असतील तर कुणाचीच हिंमत होणार नाही पत्रकारांवर हल्ला करण्याची. तर त्यानिमित्तानं ती देखील विनंती की सगळ्यांनी जर शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहिले तर ती वेळ देखील कोणावर येणार नाही आणि शारीरिक तंदुरुस्ती एकूणच आपल्या आरोग्यासाठी, शारीरिक आरोग्यासाठी, मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. मात्र तो जरी भाग आपण वगळला तरी अशा कुठल्याही घटनांना महाराष्ट्र शासन बिलकुल पाठीशी घालत नाही. महाराष्ट्र शासन, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सर्व पत्रकार बांधवांच्या पाठीशी सक्षमपणे उभे आहेत. आपल्याला ज्ञात असेल की गेल्या काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ पत्रकारांना जे पेन्शन मिळतं त्याच्यामध्ये देखील भरीव वाढ संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी पत्रकार दिनादिवशी केली होती. त्याचा GR निघाला, त्याच्यावर देखील कारवाई सुरू आहे. त्यासोबतच जी स्थानिक छोटी वर्तमानपत्र असतात, मध्यंतरीच्या काळामध्ये काही वेगवेगळ्या अर्थसहाय्य वितरित केलं आहे, यामुळे 40,000 रुग्णांचे प्राण वाचले. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे या 40,000 पैकी 1,000 लहान बच्चू आहेत वयवर्ष 2 ते 6 मध्ये, त्यांच्या कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया झालेल्या आहेत आणि ही 1,000 मुलं आता बोलू लागली आहेत, ऐकू लागली आहेत, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आली आहेत. मला वाटतं ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. त्यासोबतच बोन मॅरो ट्रान्सप्लांट नावाची सर्जरी देखील तुम्ही ऐकली असेल. जी मुलं लहानपणापासून ज्यांना थॅलेसेमिया मेजर नावाचा आजार असतो, ज्यांना महिन्याला 2 महिन्याला रक्त चढावं लागतं, अशा मुलांना बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरीशिवाय पर्याय नसतो. जर वेळेवर त्यांची BMT surgery केली गेली नाही तर अशा मुलांचा मृत्यू हा 100% निश्चित समजला जातो. डॉक्टर साहेब, मी चुकत असेल तर आवर्जून मला दुरुस्त करा. आणि म्हणून अशा कॉक्लिअर बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी देखील तब्बल 2 लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य आपण केलं मुख्यमंत्री सहायता निधीमधून करतोय. या ठिकाणी मला आवर्जून हे देखील आवाहन करायचं आहे, आपण सुज्ञ पत्रकार आहात, आपण आवर्जून उल्लेख करा की थॅलेसेमिया मेजर नावाचा जो आजार आहे तो कुठल्या लहान बाळांमध्ये आढळतोय की ज्यांची नात्या नात्यांमध्ये लग्न होतात, मामाचा मुलगा मामाची मुलगी अशी जी लग्न होत आहेत त्याच्यामध्ये सदोष अशी संतती त्या ठिकाणी निर्माण होते आणि 100% त्या ठिकाणी अधिक चान्सेस वाढतात नात्या नात्यातील लग्नांमध्ये. त्याच्यामुळे नात्या नात्यांमधील लग्न टाळायला हवी हा देखील एक बहुमूल्य संदेश मला वाटतं आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपण लोकांच्या मध्ये द्यायला हवा. त्यासोबतच हल्लीच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये वाढलेले आजार म्हणजे हृदयविकाराचा धक्का, हार्ट अटॅक ज्याला आपण म्हणतो. हार्ट अटॅक आल्यानंतर आपण अशा रुग्णांना अँजिओप्लास्टी किंवा बायपास सर्जरी करावी लागते किंवा वॉल रिप्लेसमेंट सर्जरी देखील करावी लागते. अशा सगळ्या हृदयविकार असलेल्या शस्त्रक्रियांच्यासाठी आपण तब्बल 1 लक्ष रुपयांचं तात्काळ अर्थसहाय्य मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून करत आहोत. त्यासोबतच या सगळ्या धावपळीच्या युगामध्ये, मानसिक ताणतणावाच्या युगामध्ये ब्रेन हॅमरेज सारखे प्रकार किंवा मेंदू शस्त्रक्रियांचे प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय आणि म्हणून कुठलाही ब्रेन हॅमरेज झालेला पेशंट असेल, कुठल्याही मेंदू सर्जरी असेल तर त्यासाठी देखील तब्बल 1 लक्ष रुपयांचं तात्काळ अर्थसहाय्य आपण या योजनेच्या माध्यमातून करतो. मराठवाड्यामध्ये या ठिकाणी मला एक गंभीर बाब देखील निदर्शनास आणून द्यायची. आपण आपल्या आवर्जून वर्तमानपत्रामध्ये विशेष चौकट करून याचा उल्लेख करायला हवा, कारण आता येताना देखील आम्ही या नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये पाहिलं, एका बाजूला एक कोपरा गुटखा बाबांना थुंकून थुंकून पूर्ण लाल केलेला आहे. मराठवाड्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण सर्वाधिक वाढत आहे आणि त्यातले त्यात युवकांमध्ये माउथ कॅन्सरचं प्रमाण सर्वाधिक वाढत आहे. ही अतिशय चिंतेची बाब आहे. आतापर्यंत जे 40,000 सर्जरी झालेल्या आहेत त्यातल्या जवळपास 4,000 पेक्षा अधिक शस्त्रक्रिया या कॅन्सरच्या आहेत आणि या कॅन्सरच्या शस्त्रक्रियांच्यासाठी आपण अर्थसहाय्य केलंय. यामध्ये देखील महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे किंवा सर्व्हायकल कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर किंवा स्तनांचा कॅन्सर म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर यांचं प्रमाण आहे, परंतु माउथ कॅन्सरचं देखील विलक्षण प्रमाण वाढलंय आणि जेवढे हे माउथ कॅन्सरचे पेशंट आहेत ज्यांना आपण अर्थसहाय्य करतोय ते बहुतांशी सगळे मराठवाड्यातले आहेत आणि आपल्या बीड जिल्ह्यातले. हे देखील या ठिकाणी गंभीर बाब मला निदर्शनास आणून द्यायची. विशेषतः बीड शहर आणि आजूबाजूमधला भरपूर पेशंट्स या ठिकाणी आहेत. छत्रपती संभाजीनगर शहर आणि आजूबाजूचे पेशंट्स आहेत मराठवाड्यातले आणि माजलगाव भागातले पेशंट्स आहेत. ही देखील एक गंभीर बाब या निमित्तानं मला आवर्जून निदर्शनास आणून द्यायची की आपला युवक जर व्यसनाधीनकडे जात असेल तर त्याला कॅन्सरचा विळखा हा दुर्दैवानं येणाऱ्या काळामध्ये येऊ शकतो आणि म्हणून आपल्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आपण जनजागृती करायला हवी की बाबा गुटखा भागातला आपला माणूस असेल, तो सुशिक्षित जर नसेल, अडाणी असेल, अर्ज कसा भरायचा, काय करायचा आणि त्याच्या या अडाणीपणाचा, असहाय्यतेचा फायदा काही विकृती घेते आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य मिळवण्याच्या नावाखाली मग त्याच्याकडनं पैसे घेणं, 5,000 10,000 घेणं, अशा काही विकृती होत्या. अशांवर देखील आपण पोलीस कारवाई केली आहे आणि त्याच्यामुळे 100% पारदर्शक योजना आहे. त्यामुळे रुग्णांनी, रुग्णांच्या नातेवाईकांनी स्वतः थेट अर्ज करावा, कुठल्याही खाजगी संस्था किंवा खाजगी व्यक्तीची मदत घेऊ नये, याच्यासाठी कोणासोबतही आर्थिक देवाणघेवाण करू नये, हे विनम्र आवाहन देखील या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी करतोय. मला वाटतं ही अतिशय महत्त्वाची माहिती आपल्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत जायला हवी, कारण सरकारी काम म्हणलं की लोकांमध्ये एक प्रतिमा असते की बाबा दिल्या घेतल्याशिवाय, पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. मात्र त्या प्रतिमेला छेद देण्याचं काम हे मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे. आज तुमच्याकडे येत असताना सकाळी मी लातूरला एका रुग्णालयाला गेलो होतो. कुठलं हॉस्पिटल? साई हॉस्पिटलला मी गेलो होतो. त्यांचं हॉस्पिटल अगदी 2-3 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री सहायता निधीला एम्पॅनल झालेलं, अंगीकृत झालेलं आहे. त्या ठिकाणी देखील त्यांनी एक माहिती फलक लावलेला आहे रुग्णालयाने की बाबा आमचे रुग्णालय हे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये अंगीकृत आहे आणि ही अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः निःशुल्क आहे. त्या ठिकाणी देखील अशाच पद्धतीने व्हिडिओ शूटिंग चालू होतं, फेसबुक लाईव्ह चालू होतं. लाईव्ह चालू असताना मी त्यांना विचारलं की डॉक्टर साहेब सांगा, हे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये एम्पॅनलमेंट करण्याची प्रक्रियेसाठी तुम्हाला काही पैसे द्यावे लागले का कुठे? त्यांनी जाहीरपणे सांगितलं की ही निःशुल्क प्रक्रिया आमची फक्त एका महिन्यामध्ये पार पडली. अशा पद्धतीने 600 रुग्णालय हे माझ्या कार्यकाळामध्ये गेली 2 वर्ष 2 महिन्यामध्ये निशुल्कपणे आपण ही मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीशी जोडलेली आहे. आंबेजोगाईमध्ये देखील अशी जर काही रुग्णालय असतील, 30 बेडपेक्षा अधिक असतील आणि व्यवस्थित पद्धतीने त्यांचं सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर असेल, ICU असेल, सगळ्या अद्ययावत यंत्रणा असतील, तर ही सगळी 30 बेडच्या वरचे हॉस्पिटल देखील आपण निशुल्कपणे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये घ्यायला तयार आहोत. फक्त शर्त एक आहे की व्यवस्थित योग्य कागदपत्रांच्या सहित त्यांनी आम्हाला अर्ज करावा. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्थसहाय्य मिळवण्यासाठी आता आंबेजोगाईचा माणूस असेल, परळीचा असेल, बीडचा असेल, आपल्यापैकी कुणीच मुंबईत मंत्रालयात येण्याची आवश्यकता नाही. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा आता अर्ज तुम्हाला मोबाईलवर प्राप्त होणार आहे. याच्यासाठी आपण एक टोल फ्री क्रमांक सुरू केलेला आहे. या टोल फ्री क्रमांकावर कॉल केला की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज तुम्हाला मोबाईलवर त्या ठिकाणी प्राप्त होणार. तो व्यवस्थितपणे प्रिंटआउट काढायचा आहे, व्यवस्थित पद्धतीने योग्य विहित नमुन्यामध्ये भरायचा आहे आणि त्याच्यावर जो ईमेल ID आहे त्या ए स्मॉल अक्षरामध्ये aao.cmrf-mh@gov.in या नंबरवर, या ईमेल IDवर ईमेल करायचा आहे. परंतु काय होतं की प्रत्येक ठिकाणी मला स्वतःला शक्य नाही पोहोचणं, त्याच्यामुळे माझे सहकारी आहेत राम राऊत, बाबा देशमाने, ते देखील पत्रकार आहेत.
मी करेक्शन करतो थोडं.
हा,
मला इथं पुरस्कार मिळाला असरडोकर.
म्हणतात तसं एक नैतिक कर्तव्य होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी या पत्रकार परिषदा करणं, आणि म्हणूनच मी ती जबाबदारी माझे सहकारी राम राऊत यांच्यावर दिली होती. गेल्या वर्षभरापासून ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जात आहेत, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही माहिती देत आहेत. मी देखील मध्ये पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला. आपल्या धाराशिवमध्ये एक मोठी पत्रकार परिषद झाली होती. मध्यंतरी मला वाटतं गेल्या वर्षी बीड शहरामध्ये एकदा पत्रकार परिषद घेतली होती, आपण बीड शहरामध्ये घेतली होती. त्यावेळी दैनिक पार्श्वभूमी असेल किंवा लोकाश असेल, सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये देखील खूप बातम्या आल्या होत्या. एक मला आवर्जून उल्लेख करायचा आहे की बीडमध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या सगळ्या बातम्यांना प्रसिद्धी दिली गेली आहे, तेवढी मला वाटतं महाराष्ट्रात कुठंच दिली गेलेली नाहीये. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या पत्रकार बीड जिल्ह्यातल्या बांधवांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण पाय दिलाय आणि त्यांच्या डोळ्यामध्ये जे आनंदाश्रू होते ते मला वाटतं तीच खरी आहे. तुम्ही बघू शकता जुने वाकड किंवा ह्याचे सगळे धागे असतात ते त्यांनी बांधले होते. मला असं वाटतं हे काम नाही बरोबर.
मंत्री सेवा कक्षाचे प्रमुख आहात.
मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष, वैद्यकीय सेवा किंवा एखाद्या रुग्णाला मदत, एवढ्या मर्यादित विषयांवर मी तुम्ही सांगाल त्या प्रश्नांची उत्तरं देईल. मला वाटतं राजकीय प्रश्नांवर उत्तर देण्या एवढा मी मोठा नाही आहे आणि एवढ्या मोठ्या विषयांवर बोलण्या एवढा देखील मला अधिकारी नाही आहे. त्यामुळे वैद्यकीय मदत अनुषंगाने आपण सांगा, आपण नक्कीच त्याच्यावर चर्चा करू मार्ग. वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णतः निशुल्क आहे आणि या संदर्भात जर काही तक्रार करावायची असल्यास रुग्णांना किंवा रुग्णांच्या नातेवाईकांना तर माझा नंबर देखील या ठिकाणी दिलेला आहे, माझ्या सहकाऱ्यांचा नंबर देखील या ठिकाणी दिलेला आहे, ईमेल ID देखील दिलेला आहे. या निमित्तानं माझं विनम्र आवाहन आहे महाराष्ट्रातील सर्व मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातील अंगीकृत रुग्णालयांना की आपण देखील अशा पद्धतीचा एक भिंती फलक आपल्या रुग्णालयातील जिथे रिसेप्शन आहे किंवा जो दर्शनी भाग आहे त्या ठिकाणी लावणं बंधनकारक आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना पूर्णतः निःशुल्क आहे आणि म्हणून याचं पावित्र्य राखणं ही जशी आमची मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष म्हणून आमची जबाबदारी आहे, तशी ही रुग्णालयांची देखील जबाबदारी आहे. ही योजना पूर्णतः निःशुल्क असल्यामुळे जर कुठल्याही पद्धतीनं एखादा एजंट किंवा एखादा मध्यस्थी अर्थसहाय्य मिळवून देण्याच्या नावाखाली जर रुग्णांची लुबाडणूक करत असेल, आर्थिक पिळवणूक करत असेल, तर अशा प्रवृत्तींवर पोलीस कारवाई देखील आपण करत आहोत. आणि म्हणून अशा